ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. नरनारायणांचे दर्शन घेऊन स्वामी महाराज एका सरोवराकाठी आले. तर सरोवरातून एक योगी बाहेर आला आणि दत्तस्वरूप समजून त्याने स्वामी महाराजांचे दर्शन घेतले. हिमालयाच्या थंडीत त्यांच्या अंगावर फक्त दोन छाट्या. बद्री म्हणजे बोरी. माता लक्ष्मीने बोरीचे रूप घेतले होते म्हणून या स्थानाला बद्रीनाथ म्हणतात. बद्रीनाथाचे पुजारी मोठ्या प्रेमाने आणि आदराने महाराजांना आत घेऊन गेले. महाराजांनी अत्यंत भावविभोर होऊन दर्शन घेतले, पूजन केले. तिथून ते केदारनाथला आले. पांडवांना दर्शन द्यायचे नाही म्हणून भगवान शिव मोठ्या बैलाचे रूप घेऊन जमिनीत गुप्त झाले. भीमाने त्यांचे मागचे पाय धरून मोठ्या भक्तीने तो त्यांना शरण आला. त्या बैलाचा जो पार्श्वभाग तोच केदारनाथ. त्याचे मुख नेपाळमध्ये आहे, तो पशुपतीनाथ. तिथून महाराज गंगोत्री यमुनोत्री करून ऋषिकेशला आले. गंगोत्रीला गोमुख जिथं मूळ स्थान आहे तिथं स्नान केलं तर गारठून गेले, अंग बधीर झालं. सहयात्रेकरूंनी शेगडी आणली तर आदेश झाला, उठ उठ, अग्नीजवळ बसू नकोस, संन्यास धर्माचा नियम भंग होईल. तसे दूर झाले, क्षमा मागितली, प्रार्थना केली. सायंसंध्या करून यायला उशीर झाला तर चट्टीवर जागा शिल्लक नव्हती. बाहेर एक कोनाडा होता, तिथे राहिले. बर्फ पडत होता, थंडी होती. सकाळी भीतीने लोक पाहायला आले तर स्वामी महाराज त्यांच्याच आनंदात मग्न होते. ते पाहून लोकांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. एवढ्या थंडीत महाराजांच्या अंगावर मात्र गरमबिंदू होते. त्यांचे चित्त सदा सर्व काळ समतेत असायचं. एकदा रुद्रप्रयाग कर्णप्रयागाजवळ प्रवास करताना अरण्यातून एकटेच चालले होते, तर समोरून वाघ आला. त्याने आपले दोन्ही पंजे महाराजांच्या खांद्यावर ठेवले. नजरेला नजर भिडली. देह वेगळे, चैतन्य एकच, हा सर्वात्मभाव मनात आला तर वाघ शांतपणे दूर झाला. एकदा गावाबाहेर एका शिलेवर झोपले होते. वरून धो धो पाऊस पडत होता. महाराज मात्र शांतपणे झोपले होते. स्वामी महाराज हिमालयात दोन वर्ष होते. तिथे दोन चातुर्मास झाले, पण त्या काळातले त्यांचे चरित्र अज्ञातच आहे. सन अठराशे अठरा वैशाख पौर्णिमा ऋषिकेश मार्गे हरिद्वारला आले. हा त्यांचा सहावा चातुर्मास होता. अतिसाराचा त्रास होत होता.
चातुर्मास करून अश्विनात निघाले. महाराज फक्त दक्षिणी ब्राह्मणांकडेच भिक्षा घेत. पण वाटेत दक्षिणी ब्राह्मणांची वस्ती नव्हती, गुजराती ब्राह्मण होते. त्यांच्याकडून खारी खोबरं, फळे किंवा लायापीठ एवढंच घेतलं. अठरा दिवस त्यांना उपवास घडला. रोज वीस ते पंचवीस कोस चालायचे. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यात गणपतीबुवांचा पुतण्या बाटून यवन झाला होता. त्याला मुलगा होता. बायको हिंदूच होती. बायकोला न्यायला आला तर शास्त्राज्ञा विचारायला गणपतीबुवा महाराजांकडे आले. तर महाराज म्हणाले, पश्चाताप झाला असेल तर उपाय आहे. पण पश्चाताप झाला नव्हता. बायको जायला तयार झाली नाही. त्याचा पाच वर्षांचा मुलगा आजारी पडला. त्याला पिशाच्च बाधा झाली. महाराजांनी दंडावर बांधायला यंत्र दिलं, पण माता अस्पर्श झाली म्हणून यंत्र काढून ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी मुलाच्या मामाने यंत्र न बांधताच त्या मुलाला होळीच्या उत्सवाला नेलं. जवळच मुसलमानांचं कब्रस्तान होतं. तर त्या पिशाच्याने मुलाची मान मुरगळून टाकली आणि ते पिशाच मातेच्या अंगात आलं. म्हणालं, तू माझा दीड रुपया मागच्या जन्मात दिला नव्हतास म्हणून मी तुझा नवरा बाटवला, मुलगा मारला, तुझा गर्भपात पण मीच करत असतो. केवढं हे कर्मबंधन, सूड भावना. म्हणून कोणाचा तळतळाट घेऊ नका, कोणाचं काही बुडवू नका, कोणाला लुटू नका. ते केव्हा ना केव्हा तरी कोणत्या तरी रूपाने फेडावंच लागतं. हिशोब चुकता करावाच लागतो. त्याशिवाय ह्या जगात सुटका नाही. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.